आणि आता जातोय, आता तुम्हाला रोड दाखवतो किती खतरनाक आमच्या बेलपाड्याचा. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आणि माझी अवस्था पाहून तुम्ही जज करू नका, कारण की आता आपण शेतामध्ये जाणार आहोत आणि शेतामध्ये गेल्यावर हे असंच कपडे घालून जावं लागतात बघा तुम्ही. तर जाऊ आपण शेतामध्ये, थोडंसं काम आहे, तर चला जाऊया तिथेच. आणि हा रस्ता बघा तुम्ही किती टणटून येत बघा. आणि बकऱ्या पाला खात आहे. आणि हे तुम्हाला दिसत असेल ते बेलपाडा गाव आहे आमचं. आणि आता आपण गावात आलो आहे आणि या गावामध्ये खूप नावं टाकले ते. स्वच्छतेची ठेवा जाण, स्वच्छतेने बनेल गाव महान, असे प्रत्येक ठिकाणी टाकलं आहे. त्याच्यानंतर हे मुळाक्षरे पोरांना, आणि गावामध्ये असं पाहिजेच. आणि झाडं झुडपं पण बाजूला लावलेत. असंच आपल्या प्रत्येक गावामध्ये डेव्हलप करा. आणि ही डस्टबिन ठेवली आहे. आणि आता आपण पिकअपमध्ये बसलो आहे पाठीमागं, आणि पाठीमागं बसायची मजा वेगळीच आहे. आणि या पाठीमागे जा शेतामध्ये जातोय आता आपण. तर तुम्ही बघा रस्ता कसा असतो, हा खतरनाक रोड आहे पण. आणि आता जातोय, आता तुम्हाला रोड दाखवतो किती खतरनाक आमच्या बेलपाड्याचा. आणि सोबत आई पण येते, हो, त्यांना खाली जायचं होतं म्हणून आले आहेत त्या. आणि जाऊया आपण आता, इथून घाट सुरू होतोय आता. माझ्या पुढे बघा, आता इथून सुरू होतोय घाट. आणि हा शेततळा किती छान आहे बघा, किती पाणी साठवले त्यांनी.
खतरनाकच रोड आहे आणि जास्त कॅमेरा हिलू राहिला. आणि जबरदस्त उडवतोय आणि तुमच्यासाठी एवढे खतरनाक दाखवण्यासाठी तर एक लाईक करा. आपले व्हिडिओ काय इथंच तयार होते पूर्ण. या रोडवरून समजत असेल किती खतरनाक आहे. आणि त्याला पण चांगलं प्लाय पायलट पाहिजे गाडी चालवणारं. की पकडून घेतलं खूप उडू राहील. हा व्हिडिओ इथंच होतोय का काय, कारण की खूप मोठा झाला आणि कसं उडू राहिले तुम्ही बघू शकता. फायनली आपण पिकअपमधून उतरलो आहे आणि अंग असं झालंय का फार ढिलं करून टाकलंय अंग. आता पुढे जा आणि रस्ता पाहतोय का पिकअप कुठून येईल. आणि हे आमचं शेत आहे, तर पुढंपर्यंत हे मिरच्या लावल्यात, पण आता पाणी नसल्यामुळं सुकल्या आहेत त्या. आणि गवत किती झालंय बघा, गुरंढोरांना खायला चांगलं आहे गवत.
आणि या साईडला हरभरा लावला आहे. किती हिरवगार आहे बघा. साईडनी नदी आहे, त्या नदीतलं पाणी इथं आणतात, त्याच्यामुळं इथे हिरवगार आहे. आंब्यांना पण मोहर आले खूपच, आता आंबे भरपूर लागते. आणि हे खूप मोठं झाड आहे, ते मोहाचं झाड आहे, किती मोठं आहे बघा. आणि मिरच्या मगाशी दाखवल्या नाही, त्या मिरच्या लागल्यात, गावठी मिरच्या. किती मिरच्या आहेत बघा. हे वांगे आहेत. आणि हे सर्व आमची जागा आहे. मग हे एवढं आम्ही झाडे लावले बघा. तुम्ही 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 सांगता हा व्हिडिओमध्ये काय सांगतो, झाडं लावा झाडं लावा. हे बघा किती झाडं आहेत. हे झाडाची जपवणूक आम्ही केली आहे. तर किती मोठे मोठे झाडं आहेत सादळाचे, पूर्ण जंगल करून टाकले आहे आम्ही. आणि हे मोहाचं झाड आहे, ते मागे दाखवलंच होतं तुम्हाला. बाकी या निसर्गाला जपवा तुम्ही, म्हणून एवढा आता आवड आहे म्हणून एवढे झाडं आम्ही ठेवलेत. ती घनदाट जंगल आहे. आणि या साईडला मी आंबे लावले होते, पण पाणी नाही आहे त्याच्यामुळे मरून गेले. आणि एकच आंबा, दोन आंबे राहिलेत हे बघा. आणि पुढं पण आहे, बाकी सर्व मरून गेलेत. आणि साईडने तुम्हाला दिसत असेल नदी आहे, आंबा दाखवतो तुम्हाला. हम्म. इथून नदी जाते वाहत, पण आता पाणी नसेल त्याच्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये पाण्याची समस्या खूप असते या ठिकाणी. बाकी बघू शकता तुम्ही किती घनदाट जंगल आहे. आणि पावसाळ्यामध्ये खूप पाणी वाहते या साईडने. आणि या साईडने आवण केले भात लावण्यासाठी.
मित्रांनो, हे पिढी आहे त्यांना जंगल पाहायला भेटतं का नाही, हे झाडं राहणार नाही, काही नाही राहणार. त्याच्यामुळं तुम्ही झाडं लावत जा, जेणेकरून आपली येणारी पिढी सेफ राहील. बाजूनी डोंगरदरे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्राईब वाढतील. आणि आता बघू, पिकअपमध्ये आता पाठीमागे नाही बसत, कारण की खूप उडवतं आणि माझं अंग असं फार ढिलं झालं आहे, कारण की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल किती पिकअप उडत होते आणि रस्ते पण एवढे खराब आहेत ना, खूपच आहेत. या भागात विंचू पण खूप आहेत. गोल दगड असते, त्याच्या खाली असतं. आता तुम्हाला विंचू दाखवू तर शकत नाही, कारण की ते दगडाच्या खाली असतं आणि अचानक भेटतं. दोन तीन वेळा मी विंचू पाहिलेत, काळ्या रंगाचे आणि वेगवेगळ्या कलरचे असतात. तिथे नदी दाखवत होती, ती स्पष्टपणे दिसत नव्हती, पण इथे दिसतीये. आणि हे तुम्हाला दिसतंय ना, राऊंड करून दाखवतो मी, तर हा मोगरा आहे. लोकांनी मोगरा पण खूप आहे या भागामध्ये. आणि सर्वीकडे सादळाचे झाडं खूप लावलेत. आंब्याचं झाड किती मोठे आहे बघा. आता भविष्यात तुम्हाला असे मोठे झाडं पाहायला भेटता का नाही आंब्याचे. आणि हे जुने आंबे आहेत म्हणून आंबे खूप गोड लागतात. आता काय, आता नॅचरल कलम केल्यावर मोठा आंबा तयार करायचा आणि खायचा. पण हा गावठी आंबा आहे आणि गावठी आंबा खाण्याची मजा वेगळी आहे. दम पण खूप लागतो आहे. आणि हे सर्व कलम केलेले आंबे आहेत. मोहर पण जोरदार आले. व एवढ्या शेतामध्ये किती भारी फुलं फुलाचे झाड लावलेत. आणि पाण्याचा साठा करण्यासाठी असं हौद तयार करतात, छोटासा शेततळा.
आता मध्ये बसलोय पिकअपमध्ये आणि पाठीमागची मज्जा घेतली. आता समोरून
काम बी करून टाक.
आता समोरचा व्ह्यू बघा तुम्ही. आणि आता परिपूर्ण रोड दिसेल तुम्हाला समोर.
ओले आहेत ना, नाही तर काहीच नाही ते.
हम्म.
नॅशनल हायवे गाडी.
National highway finally चढली आहे गाडी.
डायरेक्ट टॉपलाच घे, काहीच नको बदलवू. दनादन जाऊ द्या. हँड ब्रेक भाव लावला आहे आहे ना.
सपाट असत काय नाही, दगडांमुळं वाट लागते ना.
हा, स्पीड ही नाही ना धरत.
हां, स्पीड नाही धरत आणि टायर उसळले जातो ना.
तर ओल्या नसतात, काहीच वजन नसतं. काय बा कडक तसं बाकीचे नाही निघे. चढ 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 चढ.
एवढा बनवायला पाहिजे होता रस्ता ना.
हम्म हम्म
ना काय दगडी मुळे पाहलास ना.
हम्म Pickup कुठे तो ना गाडीचा.
इकडंच गाडी थांबवायची, गावात नको ते. इथंच थांबव, ते साईडला लावतो मी. बस.
फायनली आपण घाटाच्या वरती आलो आहे आणि आमच्या बेलपाड्यात द्या मंजूर करून रोड. अशी अवस्था आहे रोडची. शेतकऱ्यांना धान्य वरती आणता नाही येत, डोक्यावर ठेवून आणावं लागतं. आता गाडी येते म्हणून काही नाही, म्हणजे ते गाडी पण लई उडवते आणि पावसाळ्यात खूपच अडचण येते. थोडंफार चांगला रोड पाहिजे ना.
नाही, गाडी पॅक आहे, जागा नाही. गेली. झालं झालं.